श्रावणीचा आज बड्डे, केक आणलाय. श्रावणी कुठे गडे? हाय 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 भैया, श्रावणी इथंच बसले. तर श्रावणी, आज तुझा बड्डे आहे ना? हा का केक आणलाय मी. भैया उठ. हा इथं इथं पाऊस आलाय, त्याच्यामुळे श्रावणीचा इथंच बड्डे करू. आय बाहेर या, आजीला बोलवा श्रावणीच्या. चला उघडा केक उघडा, चला चला. हा बघ बर का, बघ भैया आता किती मस्त केक आणलाय श्रावणीला. वा भाई, काय आवडलं ना श्रावणीला? हा कापायचा ना? हा कापायचा ना, काढा. अरे ते काय आलंय? कोण आलंय आपल्या इथं? कोण आलंय म्हणे?
ती म्हणते माझा बर्थडे आज.
तिचा बड्डे. अरे श्रावणीचा बड्डे. कोण आहेत हे? शेजारचे नाहीत आपल्या राहणाऱ्या? नाही वय. आता काय करावं बघा बरं. चला पुढं सारखं श्रावणीला घेऊन चला बरं तिकडं. कोण आले गडे आपल्या घरी? श्रावणे, कोण आलंय? काय म्हणते ते भैया?
माझा बर्थडे आज.
काय म्हणते?
माझा बी बर्थडे आज म्हणते.
बघ बरं. अय, अय, शपथ, अय, अय, आता काय खरं नाही रे. आता श्रावणीचा बड्डे कसा साजरा करायची? अरे अरे ती हाडळ आता घरी आली रे बड्डेच्या दिवशी. ऐ, ऐ, चला आतमध्ये चला रे. आता काय खरं नाही रे. आता केक घेतला रे. चला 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 चला, श्रावणीचा केक घेतला रे सगळा. ऐ, ऐ, दरवाजा लावून घ्या. ऐ, लाट दरवाजा लावून घ्या.